जर तुम्ही अनेक रुग्णांप्रमाणे टीएम समस्यांशी संघर्ष करत असाल आणि आम्ही टीएम समस्या एका आठवड्यात किंवा दहा दिवसांत कशा सोडवू शकतो हे जाणून घेऊ इच्छित असाल, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर rohan virani आहे आणि मी खूप व्हिडिओ बनवतो. आज आम्ही विशेषतः एक व्हिडिओ बनवत आहोत की आम्ही रुग्णांच्या वर्षानुवर्षे चाललेल्या टीएम समस्येचे पूर्णपणे उपचार एका आठवड्यात, दहा दिवसांत किंवा पंधरा दिवसांत कसे करू शकतो. तर तुम्हाला जाणून घ्यायचे असेल की आम्ही ते मुळातून कसे बरे करू शकतो, तर तीन मुख्य पद्धती आहेत. पहिली म्हणजे पेन्सिल थेरपी, ज्याचा अर्थ नंतर आम्ही थोड्या वेळात त्यावर चर्चा करू. त्याचबरोबर अनेक रुग्णांना एक उपकरण घालायला दिले जाते, जसे की एक माउथपीस, आणि अनेक रुग्णांना अंतःसंधी इंजेक्शन्स दिले जातात, जे जबड्याचे इंजेक्शन्स आहेत. मी थेरपी आणि इंजेक्शन्सवर इतर व्हिडिओ बनवले आहेत. आज मी तुम्हाला थेट दाखवत आहे ते म्हणजे इलेक्ट्रिक टेस्ट. ते थेट पाहण्यापूर्वी ते मूलतः काय करते हे समजून घ्या. हे सांधे आणि स्नायूंना लहान इलेक्ट्रिक इम्पल्सेस पाठवते, जे पूर्णपणे वेदनारहित असतात, या स्नायूंना आराम देण्यासाठी. तर चला पाहूया ते कसे कार्य करते. जसे तुम्ही पाहू शकता, ते आधीच सुरू झाले आहे. इलेक्ट्रिक इम्पल्सेस आधीच कार्य करत आहेत आणि मॅडम ते करत आहेत. तुम्हाला कोणतीही वेदना जाणवणार नाही. मला माहीत आहे की अनेक लोक इलेक्ट्रिक इम्पल्सेसबद्दल ऐकून घाबरतात, पण जसे तुम्ही पाहू शकता, मॅडम आरामात बसल्या आहेत. तुम्हीही आरामात बसू शकता. आणि जसे तिने आधीच एक सत्र घेतले आहे, एक किंवा दोन सत्रांमध्ये रुग्णांना खूप बरे वाटते. जसे तुम्ही चाचणी आणि गती पाहिली, इतर थेरपीजसारख्या अंतःसंधी इंजेक्शनसह समस्या देखील सोडवू शकतात. जर तुम्हाला अशी समस्या असेल की जबडा उघडणे कठीण आणि सतत आहे आणि तुम्हाला जाणून घ्यायचे असेल की तुम्हीही कसे बरे होऊ शकता, तर कृपया तुमचे टिप्पण्या टिप्पणी बॉक्समध्ये सोडा किंवा आमच्या क्रमांकावर आमच्याशी संपर्क साधा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला टिप्पणी बॉक्समध्ये कळवा. धन्यवाद.